पाहुणे येणार असतील घरात तर मी काय विचार करते, कसा विचार करते हे सांगणार आहे. माझी पद्धत अशी आहे की मी सुरुवातीला मेन्यू ठरवते की समजा दहा लोक येणार आहेत, त्यातले वयस्कर किती आहेत, लहान मुलं किती आहेत, मध्यमवयीन किती आहेत, त्या सगळ्यांना चालेल असा मेन्यू. शिवाय शाकाहारी किती लोक आहेत, मांसाहारी किती लोक आहेत, ह्या प्रकारचा मेन्यू. आणि त्या याद्या करते मी चक्क, म्हणजे मी पदार्थांच्या याद्या करते, मग प्रत्येक पदार्थात काय घटक पदार्थ लागतील त्याच्या याद्या करते आणि त्याबरोबर मला घरात काय काय बदल करायचे त्याच्या पण याद्या करते. तर पन्नास लोकांना मी तिथे कशी बसवीन ह्याची सोय करते. थोडीशी फर्निचरची हलवाहलवी त्यासाठी तुम्हाला करायला लागते. त्याचबरोबर इतक्या लोकांना तुम्हाला सर्व करता येईल इतके तुमच्याकडे ताटं, वाट्या, प्लेट्स, कटलरी किंवा तुमच्याकडे क्रॉकरी असायला लागते, तर ती आहे का आपल्याकडे? नसली तर आपल्या एखाद्या मैत्रिणीकडनं, मित्राकडनं तुम्हाला बॉरो करता येते का ती? त्यानंतर अनेक घरांमध्ये जो पाळलं जात नाही, घरात येणारे पाहुणे बाथरूममध्ये नक्की जाणार असतात तुमच्या, तर अशा वेळेला बाथरूम स्वच्छ असणं ही इतकी बेसिक गोष्ट आहे. बाथरूममध्ये मंद सुगंध येणारं काहीतरी तुम्ही तिथे ठेवलं पाहिजे, एखादी कॅन्डल छानशी लावून ठेवली पाहिजे, बेसिन स्वच्छ पाहिजे, स्वच्छ नॅपकिन पाहिजे. या इतक्या लहान आणि बेसिक गोष्टी आहेत, पण या पाहुणचारामध्ये फार आनंददायी भर घालू शकतात.
पोरी पाहुणे येताय पोरी घरी, पाहुणे येताय पोरी, पाहुणे येताय पोरी घरी, पाहुणे येताय.